हो, एकटा पुरून उरणार हा, फक्त इशारा तुम्हाला हाय. एकटा पुरून उरणार हाय, फक्त इशारा तुम्हाला हाय. हा जनतेच्या हितासाठी आज माघार घेणार नाही. सोडून गेले तर लाख तरी एकाचा धाक, लय नेता हा पॉवरफुल, आपला नेता हा पॉवरफुल. नका लागू वाघाच्या नादी, होतील साऱ्यांच्या बत्त्या गुल. नका लागू वाघाच्या नादी, होतील साऱ्यांच्या बत्त्या गुल. सोडून गेले तर लाख तरी एकाचा धाक, लय नेता हा पॉवरफुल, आपला नेता हा पॉवरफुल. नका लागू वाघाच्या नादी, होतील साऱ्यांच्या बत्त्या गुल. हो.